नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्याला सकाळच्या नाश्त्यासाठी उपमा बनवायचा आहे. खूप छान मोकळा मोकळा होतो, अजिबात चिकट वगैरे होत नाही. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करू. कढई बघा गरम करायला ठेवलेली, एक चमचा इथे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तुपामध्ये आता आपल्याला इथे रवा घालून घ्यायचा आहे. हे बघा, एक वाटी रवा घातलेला आहे. रवा आपल्याला मंद गॅसवर 5 मिनटं भाजून घ्यायचा आहे. जास्त पण लाल नाही करायचा, फक्त कच्चेपणा गेला पाहिजे. आता इथे बघा रवा पण भाजून झालेला आहे, बघू शकता छान मोकळा मोकळा झालेला आहे, काढून घेऊ. आता ह्याच कढाईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. आज आपण इथे उपमा पूर्ण तुपातच बनवणार आहोत. आता इथे काही बघा शेंगदाणे आणि काजू घालून घेतलेले तुपावरती आपल्याला तळून घ्यायचे आणि ते लगेच बाजूला काढून घ्यायचे. आता बघा इथे शिल्लक तूप आहे, त्याच्यामध्ये इथं जिरं घातलेलं आहे, उडदाची डाळ घातलेली 2 चमचे, हिरवी मिरची घातलेली आहे, कढीपत्त्याचे पानं घातलेले. आपण आता मिक्स करून घेऊ. बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेलावरती. आता इथे बघा आपले मटार असतात ना, शेंगा, ते सोलून घेतलेले, त्याचे दाणे काढून घेतलेले ते घातलेले आहे. ते पण आपण छान फ्राय करून घेतलेले आहे. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण घालून घेतलेला आहे. आपण इथे तेलाचा वापर केलेला नाही, साजूक तुपावरच आपण उपमा बनवतो. खूप छान लागतो, टेस्टी. जे शेंगदाणे आणि काजू आपण तळून घेतले ते तुपावरती, ते पण घालून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये लगेच चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, म्हणजे मिठाचं पाणी होईल आणि सर्व भाज्यांना लागेल. आता आपण रवा भाजून घेतला तर तो पण घालून घ्यायचा आहे आणि याच्यामध्येच मिक्स करून 2-3 मिनटं परत भाजायचं आहे आपल्याला. ह्या पद्धतीने मंद गॅस ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा गरम पाणी घातलेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला उपमा थोडासा जास्त ओलसर पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त घालायचं किंवा थोडासा मोकळा मोकळा पाहिजे तर थोडं पाणी कमी घालायचं. इथे बघा 1-2 मिनटं झालेलं आहे, बघू शकता. आपल्याला आता याच्यावरती झाकण ठेवायचे 2 मिनटासाठी. 2 मिनटं झालेले बघा. आपण आता इथे बघू, खूप छान मोकळा मोकळा इथे बघा आपला उपमा किंवा तिखट रवा झालेला आहे. आता परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा छान मिक्स करून घेते मी. अजून आपला गॅस चालूच आहे.
खूप टेस्टी लागतो ह्या पद्धतीने असा तिखट रवा केला तर. आता याच्यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. बघू शकता इथे आता मी गॅस बंद केलेला आहे कोथिंबीर घातल्यानंतर. आता याच्यावरती आपल्याला छान असं अजून 1 ते 2 चमचा साजूक तूप घालायचं आहे वरून, खूप छान टेस्ट येते हे बघा. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला तिखट रवा किंवा उपमा, उपीट म्हणू शकता तुम्ही, तयार झालेला आहे आणि खूप छान चवीला अप्रतिम झालेला होता. नक्की करून बघा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.